आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्वात मोठी सरकारी बँक एस बी आय म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेदारांसाठी एक महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक भारतीय स्टेट बँकेत म्हणजेच एस बी आय बँकेत तुमचे खाते असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या खातेदारांसाठी अनेक सेवा सुविधा देते. त्यासाठी एस बी आय बँक खातेदारांकडून चार्जेस घेते म्हणजेच पैसे घेते. जर का तुमचेही एस बी आय बँकेत खाते असेल आणि तुमच्या बँक खात्यातून कोणतेही व्यवहार न करता म्हणजेच कोणतेही ट्रान्झॅक्शन न करता आपोआप पैसे खात्यातून कापले जात असतील तर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आय तुमच्या खात्यातून पैसे का कापत आहे त्याबद्दल जाणून घेणे महत्त्वाचे आहे. मागील काही दिवसांमध्ये एस बी आय बँकेच्या खातेदारांच्या खात्यातून दोनशे छत्तीस रुपये कापले जात आहेत, म्हणजेच खात्यातून कापले गेल्याचा मेसेज येत आहे. हा मेसेज पाहून अनेक खातेदारांमध्ये नाराजी आहे. अखेर कोणतेही व्यवहार न करता बँकेकडून पैसे का कापण्यात आले यामुळे बरेच ग्राहक नाराज आहेत. अशातच स्टेट बँक ऑफ इंडियाकडून म्हणजेच एस बी आय बँकेकडून स्पष्टीकरण देण्यात आले आहे. एस बी आय बँकेने आपल्या अधिकृत सोशल मीडिया हँडल एक्स वरून म्हणजेच अधिकृत Twitter हँडल वरून शुक्रवारी म्हणजेच शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक ट्विट करून हे पैसे ए एम सी अर्थात वार्षिक देखभाल शुल्क म्हणून ग्राहकांच्या खात्यातून कापले जात असल्याचे म्हटले आहे. याशिवाय S B I bank debit card बदलण्यासाठी तीनशे रुपये प्लस जी एस टी एवढा चार्ज देखील ग्राहकांकडून आकारते. सर्व खातेधारकांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे देशातील सर्वात मोठी सरकारी बँक एस बी आय ने अलीकडेच काही दिवसापूर्वी एक मोठा निर्णय घेतला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने ए टी एम कार्ड म्हणजेच डेबिट कार्ड सर्व्हिस चार्जेस मध्ये मोठी वाढ केली आहे. यामुळे देशभरातील जवळपास चौवेचाळीस कोटी खातेदारांना मोठा फटका बसणार आहे. आता तुम्हाला ए टी एम कार्डचा वापर करण्यासाठी पूर्वीपेक्षा जास्त पैसे मोजावे लागणार आहेत, म्हणजे जास्त फी द्यावी लागणार आहे. स्टेट बँकेच्या या निर्णयामुळे खातेदारांच्या खिशाला कात्री लागणार आहे. बँकेने ही ए टी एम कार्ड वार्षिक फी वाढवल्यानंतर ग्राहकांना आता कोणत्या एटीएम कार्डसाठी म्हणजे कोणत्या डेबिट कार्डसाठी किती चार्ज द्यावा लागणार ते पाहूया. एसबीआय बँकेच्या क्लासिक, सिल्वर व ग्लोबल कॉन्टॅक्टलेस डेबिट कार्ड म्हणजे एटीएम वापरणाऱ्या ग्राहकांना आता देखभाल शुल्क म्हणून दोनशे रुपये प्लस जीएसटी एवढा चार्ज भरावा लागेल. यापूर्वी हे चार्ज एकशे पंचवीस रुपये प्लस जीएसटी एवढा होता. तसेच युवा gold combo debit card my card वापरणाऱ्या खातेदारांना आता एकशे पंच्याहत्तर रुपयांऐवजी दोनशे पन्नास रुपये चार्ज द्यावा लागणार आहे. त्याशिवाय प्लॅटिनम डेबिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना आता तीनशे पंचवीस रुपये चार्ज द्यावा लागणार आहे. तर प्राईड आणि प्रीमियम बिझनेस डेबिट कार्ड वापरणाऱ्या खातेदारांना आता चारशे पंचवीस रुपये चार्ज भरावा लागणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.